झाला सगळा कांदा आता. संतू, किती बॅगा भरल्या त्या?
150 बॅग.
150 बॅग. वाहने आले का? ह्याच्यात 75, त्याच्यात 71 कट्टे भरले ते. आता अजून 40 आहे ते.
जागेवर 40 सुट्टे.
आता आम्ही निघालो सोलापूरच्या दिशेनं, कारण उद्या सोलापूर मार्केटला कांदा घालवायचा आम्हाला. चला तर दाखवतो तुम्हाला सोलापूरचा कांदा मार्केट.
भरली भरली.
चला मग जाऊ दे.
ओके.
1 वाजता आम्ही मार्केटला आलो. सोनू, राम राम.
राम राम गोविंद.
माऊली, इकडे कसं काय?
ती दोस्ता संग आलतो पिकअप, मग कांद्याचं मार्केट बघा म्हणलं कसं कसं आहे.
होय, तर 1 वाजले त्या, पण गाड्या यायला चालू जाय त्या बघा. गाड्या यायला त्या. आणि हो काही तास रस्त्याच्या कडेला माल उतरवून घ्याल ती. तर आमचा माल उतरवाल ती. एक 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 पोते खाली करून घ्याल ती. आणि सगळे पहिले सुरू 3 नंबरचे थप्पे अशा प्रकारे थप्पे मारून गेले ते.
दोन.
मी जायला आता गाडीचं भाडं आणायला आडत्याकडे जायला. आम्ही आलो बघा अमोल बिराजदार यांच्या आडतीला.
गाजर खायला.
आता काय जाऊन बिल घ्यायचं आहे.
गाड्या प्रत्येक वर्षी.
75 पिशव्याचं नागू इकडं आणि माझ्याकडं
4500.
दे इकडं. परत आल्यावर अहो हे एक मला नवल वाटलं, शोरूम गाडी आहे. अहो ह्याच्यावर नंबर नाही. नको ही गाडी हो का ह्याला आले मार्केटला. अशा कमीत कमी शोरूमची गाडी, हा शोरूमची गाडी ही आपलं काय त्याला कंपनीला जायला डिलिव्हरीला जाता जाता हो काही भाडे करून जायला ती. ह्याच्यावर नंबर प्लेट नाही. आणि मेन म्हणजे कशा माहिती आहे का, तिची पाटी चढवल्याशिवाय गाडीमध्ये लोड घालता येत नाही. पण ती माणसं हो का कुतू कुतू लोड घातलाय हो का बघा, तुम्हाला दाखवतो अजून तिथे गाड्या. मी अशा एखादा 10 गाड्या बघितल्या त्या बघा. बघा हो का या गाडीला किती लोड घातलाय हो का. ह्याचे पाठी काय म्हणत असतील पुन्हा घेणारा शेतकरी, घेणाऱ्या व्यक्तीचं कसं होत असेल बा, किती लोड घातला ह्याच्यात. लय अवघड हो. अभी इस पे नंबर भी नहीं है. हो का हे ते गाडी आहे ना गो. हे कोण कोण आणलेली असते गाडी?
ही गाड्या शोरूमच्या कंपनीच्या.
हां, मग ह्याला कोणी विचारत नाही का?
कोणच विचारत ना, डिलिव्हरीसाठी असेल गाड्या.
अवघड. हे बघा गाडी हो का किती दबली आहे. हिची पाठी चढवायला नाही ती. हे लय अवघड आहे बाबा. आता वाजले त्या रात्रीच्या 2 वाजले त्या. आता आम्हाला इथं झोपायचं आहे पोत्यावर, कोणतरी घेऊन बिन जाईल म्हणून. रगे आणले त्या का रे?
आणले ते काय.
चालते, पांघरून झोपू आता.
सकाळ झाले आता. आता आम्ही उठलो, अजून काय मार्केट चालू व्हायला नाही. आता सकाळच्या 7 वाजल्या त्या. चालतात दाखवतो तुम्हाला आता सोलापूरच्या मार्केट कांदा मार्केटमध्ये लिलाव कसा होत आहे, कितीनं कांदा जात आहे, लाल बॅग पाहिजे का सुतळे बारदाना पाहिजे, सगळं दाखवतो तुम्हाला आज. काका नमस्कार, कुठून आलो?
नमस्कार. दौंडवरून.
किती बॅग आणले तुम्ही?
56 आणले.
म्हणजे काय शेवट राहिला होता का?
हो, शेवट.
एका एकरमध्ये किती बॅग निघाला तुमचा कांदा?
400 400 पाकिट, पण लेंडी खत टाकतो आणि बेडवर असतो.
400. हां, बेडवर असतो. बेडवरचा कांदा फुगतोय का?
हां.
कारण माझा तर असा लावलेला होता खाली सऱ्या पाडून, पण बेडवर लावलेला फुगला नव्हता म्हणून म्हणलं.
नाही ना, बेडवर फुगतो कांदा, ठिबकवर.
हां
ठिबक आणि बेड असला, मेहनत केलं रानात असलं, 400 पाकिट.
ठीक आहे. काय भाव भेटला तुम्हाला आधीच्या कांद्याला?
आम्हाला 25चा बाजार, 25 25 20च्या पुढंच.
म्हणजे एकरमध्ये किती झालं टोटल पैसे?
कांदा परवडतो ऊसापेक्षा जास्त.
मालाचं वजन चालू आता आमच्या लाईन, ही लाईन आमचा माल तिथं हे झालं की आता आमचं वजन करणार आहे ते.
आहे त्यातच जाण्यासारखं आहे, त्यात घालू कसं करू?
नाही नाही, ही मालक ही फाकडीतलाच माल जाऊ द्या, हे फाकडीत.
हा, फकडे तर झाला तर त्याला फकडीत घातल्यावर 21 होते म्हणून सांगायला 48ला 47 होते.
मग पकडीला 21 होते ते बघा.
तसं रात्री आम्हाला आणि तुमच्या म्हणलं माल गेलाय तिकडे, ह्याच्यातला 48 मधला माल गेलाय तिकडे.
दाबन भाऊ तुम्ही काय करायला गडी ठेवा हलवायला.
काय पोते हलवाला का?
हा, पोते हलवायला.
का बरं पोते लूज भरली ती का?
हा, बाया लूज भरले ते पोते.
हा
गडी राहिला की गडी जरा हलवतंय पोते.
हा ठीक आहे ठीक आहे. मामा जुना कांदा का तुमचा?
हो, अजून आहे सगळा अजून आहे.
अजून या
गेल्या वर्षीचा?
गेल्या वर्षीच आहे, गेल्या वर्षीच आहे.
कांद्याला 3 महिने काय होत नाही.
हो, जुना कांदा आहे.
महागड 30 रुपये होता भाव, आणावा का माग?
नाही, बाजार वाढेल म्हणून अशा शेतकऱ्यांना काय.
आशा वाईट असते राव.
लय अशा वाईट गेटवर फिरते बघा अशा आमची.
हा आणि उषा, आणि उषा
लय वाईट आहे. उषा नाही, आशा असते बघा तिथं.
नाश्ता करण्यासाठी जायला आम्ही आता हॉटेलमध्ये जायला नाश्ता करण्यासाठी, कारण आंघोळ्याचं काही सोय नाही. जरा जरा तोंडावर पाणी मारलं, फ्रेश झालो. आता जातो हॉटेलमध्ये जाऊन जरा नाश्ता करतो. मी आलो आता इथं A1 हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी. राईस दिसायला पाहिजे, फुल गर्दी आहे. घेतले डाळ राईस. भैया भैया सगळ्यात फेमस हीच आहे ना हॉटेल? एक नंबर आहे बघा राईस. चालू झालाय बघा भाव बोलायला. हो काही शेतकरी असे व्यापारी येऊन बोली लावते ते, मग आपल्या कांद्याला भाव ठरवते ते. कितीने गेला ही? हे 2500 हायेस्ट आज 2500 का? हो का, हे कांदा 2500 रुपयाने गेला. आपला बी ह्या क्वालिटीमध्येच येते. बघू आता काय जाते.
व्यापाऱ्याचा नुसता गोंधळ असतोय बघा, शेतकऱ्याला तर काय गाजर कळत नाही, कोणाचं काय बोलायला ते. होय, काय कळतंय काका? हा हो का, तिथं बी चालू आहे, तिकडं चालू आहे, हो का तिकडं चालू आहे, चौकड चालू आहे. कचा कच कांद्याला पायानं तुडी होती ती शेतकरी त्याला सोन्यावणी जपतय. अलीकडे अलीकडे सारखं
800 रुपये चिंगळी कांदा चालू आहे. ओके, 800 रुपयाने चिंगळी कांदा गेलेला आहे.
मार्केटमध्ये सगळा लिलाव चालू आहे, जिकडं बघल तिकडं. त्या साईडला पण चालू आहे, ह्या साईडला पण चालू आहे. आणि आमचा कांदा आहे ती त्या साईडला आहे रस्त्याच्या तिकडं. अजून कांदा या म्हणजे लिलावासाठी यायला नाही, लवकरच येईल आता तिकडं पण. हे सोलापूर लाईव्ह कांदा मार्केटचे हे व्हिडिओ करणारे सांगितले. सर, आजचा काय गेला भाव शेवट?
आतापर्यंत तर लाईव्ह मध्ये आपण एक 20 मिनिटं बघितला, 20-22च्या वरती दिसत नाही.
हा, 20-22 ते 25 रुपये म्हणले की तिथं
एखादं जाऊ शकतं, गरवा बी गेलाय 27 पण काय 28 पण गेलाय, पण जो लाल कांदा आहे ते 20-22 वरती दिसत नाही.
हा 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 ठीक आहे.
आणखीन पुढे जाऊ शकतो कांदा मोठा बघून, पण जे आतापर्यंत बघितले ते सांगितले तुम्हाला.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
1600 रुपये, 1600 रुपये जान दे, 1600 रुपये, 1650, 1650, 1650 जान दे क्या? 1650 रुपये लिखो गणेश. ऑर्डर ले, चार पाच पाकिट ले रे बाबा.
फुल गर्दी आहे बघा मार्केटमध्ये, जिकडं तिकडं व्यापारी कांद्याचा लिलाव घ्यायला ते.
तो 1450, 1500, 1550, 1600 रुपये अरबी. बोलो 1800 रुपये, 1850, 1900 रुपये जान दे, बस 1950, 2000, 2000 रुपये सुबह. बोलो 800 रुपये, 850, 900, 950, 1000, 1050, 1100 रुपये करो. अरे अभी कर भी. बोलो 600 रुपये, 650, 700 रुपये.
इकुरके.
एक कुरगे कसं गेला कांदा?
कांदा 2000, 1600 आणि 700.
हा, काय बरं वाटलं का भाव?
बरंच म्हणायचं आहे, निकाल असणे बरंच आहे.
हा,
12:30 शेटा माल रहा है, 12:30, साढ़े होत रे, 12:30, 12:30, 12:30 जाने शेटा, 12:30, 12:30, 12:30 जाने शेट, 12:30, 12:30 जाने 12:30, 13, 13, 13.5, 13.5.
ए अमराट, ए क्या नहीं हो वो करवा काय?
हाँ बोलो, खाली 100, 200 रुपया, 200, 250, 250 रुपया, 250 रुपया एंट्री में. हाँ बोलो, 200, 250.
येऊन लोकांचे चालू आहे इकडं. आमच्या ह्याला अजून यायचं आहे. आता जाऊन बसलो आम्ही आमच्या कांद्यापाशी. बघू आल्यावर दाखवतो तुम्हाला आता आमचा कांदा कितीनं जाते.
15 15 रुपये, 15 रुपये.
चलो आगे चलो जी.
आइए बोलो, 12, 12.5, 13, 13, 13 रुपये, 13 रुपये, 13 50, 13 50 फाड़ रे, 13 50,
फटाफट मिलता ओ हर्षद, एक रुपये कम चलो चलो. हर्षद आधा आधा घंटा चुप लीला के बाद रुकता है हर्षद.
13 75, 13 75,
बोले 13.50 बोल, 13.50.
ए माला ओ शडा कोणता क्या? ए माधवा, ए माधवा,
13 50.
ಮಾಲ್ ನೋಡ್ರಿ ಹೆಂಗ್ ಬೀಳತ್ತದ.
माल चंदो रे.
ಏ ಬಾರಿಕ್ ಪಡ್ಯಾ, ಬಾರಿಕ್ ಪಡ್ಯಾ.
माल यान भी फरक दिला.
आइए बोलो, 12, 12, 12, 12.5, 13, 13 रुपये कर रहे समय. आइए बोलो, 12, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15, 15, 15, 15, 15, 15, 15, 15, 15 जाने 15 ಏಟಾಗ್ಯಾವ ಬರೋ ತಮ್ದು. 15, 15, 15, 15 ರೂಪಾಯಿ, 15 ರೂಪಾಯಿ, 15. ನಾವು ಕೇಳಾರ ಹೊಡ್ರಿ ಬೇರೆ. ನೀವು ನಾಳೆ ಸಂಜೆ
ಏನ್ ಹೊಡೆದ 350
ನಾಳೆ ಸಂಜೆ ಹೊಡಿಲ್ ಬರ್ರಿ ನೀವು ಬೇರೆ.
350.
ಅಯ್ಯ बोलो, 14, 14.5, 14.5, 15, 15, 15, 15, 15, 15 जाने 15, 1500, 1500, 15, 15 ಹೋತ್ರಿ.
ಹೇಳ್ರಿ ಮಹಾರಾಜ್, ಎಲ್ಲಾರ ಮಾಡ್ರಿ.
15 होलेನ್ರಿ, 15, 15, 15, 15 ಹೋತ್ರಿ.
ಯಾರನ್ನ ಮಾಡ್ಬಿಟ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
अरे बोलो, 15, 15, 15, 15 जाने 15, 1500, 1500 ಹೋತ್ರಿ, ಹೋತ್ರಿ, 15 ಹೋತ್ ಹೋಲೇನ್ರಿ.
ಎರಡು ಮೂರು ಗಾಡಿ ಮಾಡ್ರಿ ಮಹಾರಾಜ್.
ನಂದಿಲ್ಲ ಹೋಯ್ನ. अरे बोलो, 15, 15, 15, 15, 15 जान तुम नहीं बोले.
16 घ्या.
ನಿಲಾವ್ ಆಯ್ತು ಅಟ್ಟೆ ನಮ್ಮ ಕುಡಿ ಬಂದು ಗಾಡಿ ಇತ್ತು ಆಯ್ತು ನಿಲಾವ್.
15, 15, 15.
16 करा.
ತೊಗೊಂಡಿದೆ ಎರಡು ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡಿದೆ.
माझाच माल आहे, माझाच माल आहे.
साइज बारीक है शेठ.
ಹಾ ಮೈಸೂರ್ಲ.
15, 15, 15, 25 तो बड़ा.
ಹಾ ಹಾಕ್ರಿ ಮೈಸೂರ್ ಹಾಕ್ರಿ ನೀವು.
शेठ यूट्यूब पर आएंगे आप. शेठ, शेठ, शेठ यूट्यूब पर आएंगे आप.
15, 25, 50, 15, 50, 15, 50, 15, 50 रुपये कर रहे.
ये ठीक है.
ए आइए बोलो, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 19.
75, 75चं वकल आहे बघा.
2000, 2000, 2000, 2000, 2000 बाबू, 2000,
माल क्या माल है? ओ मेनकी
पण
2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000,
शेड है, अच्छे माल को तो मंगो. मेनकी शेठ
घ्या, 75 वकल आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000 रुपये. ओ होलेन रे, 2000 होले नो. 2000, 2000, 2000.
75 कट्टे माल आहे.
उसके बाद देर नहीं रहता है,
शेठ,
तुम बड़े बाद पूछने वाले.
शेठ 75 कट्टे माल आहे.
अरे बोलो, 2000, 2000, 2000, 2000, दो बाद में कहाँ उड़ता हो. 2000, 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 2000.
ला ला. एक एक करा, एक करा. शेट, एक करा.
2000 रुपये जाते. 2000.
शेट, शेट.
कोण आहे शेतकरी? शेठ, बाजार तुम्ही बघितला होता?
बघितलं, बघितलं.
हे 2000 म्हणणार वर आणलंय मी. कोणी नाहीये 2000 बी कोण नाहीये 2000. हो एनके बाबू.
हो डबल एस.
कसं पळायला लागलेत आज? गाड्या उतरीनेत म्हणून सांगायला. 2000, 2000, 2000, 2000.
एक 350 पकडे घेऊन.
2000, 2000, 2000, 2000 SMS तमन सगळं म्हणो.
गेला 2000नं, एक 15.5नं आणि एक 13ने गेला.
ए जरा कर रे बाबा, चॅनल.
हा भैया, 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 हा. झाला आमचा कांदा एक नंबर होता 75 बॅग. हे 75 बॅग गेला आमचा 20 रुपयेनं. दोन नंबर होता काहीतर 52 बॅग होता, ती गेलाय 15.5 रुपयेनं. आणि तीन नंबर होत्या 20 बॅग, ती गेलाय 14.5 रुपयेनं. आता जायला आम्ही पट्टीकडं, बिराजदार यांच्या आडतीकडे जायला आता. तिथं तुम्हाला पट्टी झाल्यावर दाखवतो. आता झालं, आलो आम्ही आता काही अमोल बिराजदार यांच्या आडतीकडं. आता बघू, आमच्या पट्ट्या केल्या असतील, बघू आता घेतो पट्ट्या आम्ही. सर सगळं बघा की इथं कांदा 13-14 रुपयानेच गेलाय. हायेस्ट गेलाय 20 रुपयानं, 20-21 रुपये. जर कोणाला काढायचा असेल तर काढा, गरज असली तर काढा, जर थांबत असेल तर थांबा, कारण कांद्याचं काय सांगता येत नसते. झालं तर लाख, नाही तर राख असते. पाहुणं, तुम्ही का दोन शब्द बोलता?